नमस्कार मित्रांनो, हिचं चालू आहे गोदाड्या धुवायचं काम. कशाला धुती काय माहिती बाई, पागल झाली का? पहा मित्रांनो,
पांघरायला लागतं तुम्हाला, धुवायला लागत नाही का?
आमच्या इकडचं व्ह्यू पहा कसं आहे, किती भारी आहे. मग वातावरण लय भारी, तर लय बाई येतं रोज दिवसभरात.
येतं तुम्हाला.
मी सगळ्यांचं पाहतो रोज इथं बसून नाही का, किती कोण कोण कुठून कुठून येते धु धुणं धुवायला. सगळ्यांचं पहा, म्हणजे सगळे मला ओळखीचेच भेटतात मला इथं. असं मस्त व्ह्यू आहे, असं पाट आहे, असं झाड आहे. ही मध्ये मध्ये बाई धुणं धुती. पाटाला पाणी असल्यामुळे यांचं लय जोर चालतं काय ना हो. काय ग?
एक कागद घे ग घासायला.
ए मी काय म्हणतो, येऊन गेले का ते खरंच?
काय? सकाळी सात वाजल्यापासून इथं येऊन गेल्या का?
कोण तू? आपल्याला ते पलीकडे रानात जायचं होतं ग. हा, रानात जायचं होतं रानात.
काय करायचं रानात आता?
हा, काय करायचं म्हणजे?
पाणी आलंय म्हणून तर सुट्टी ना कामाला.
गेलो असतो आपण रानात, मस्त काहीतरी नियोजन केलं असतं संध्याकाळी दुपारी मस्त रानात का असं चिकन बिकन घेऊन मस्त तिथंच भाजी केली असती.
काय कोंबड्या आणता का डायरेक्ट सगळं बोकड्या?
नाही कोंबडी आणतो ना,
बोकड्या आणा ना मग.
लय भारी वाटतं ग इकडं आहे ना. आपल्या घराजवळच आहे मित्रांनो, लांब नाही आहे, घर जवळच आहे एकदम. एवढा मोठा पाट आहे, कंटिन्यू पाणी राहतो पाटाला.
हा, कंटिन्यू तुमचं घरचंच आहे ना?
नाही आता सोडलं, मी सांगितलं म्हणून सोडलं त्यांनी.